वर्तमान क्षणात जगायला शिकणे ही मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाची सवय आहे. भूतकाळात घडलेली दुःखद अनुभव, चुका किंवा अपयश वारंवार आठवून आपले मन त्रस्त होते. यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मग्लानी वाढते. त्याचप्रमाणे भविष्याची सतत चिंता करून आपण अजून न घडलेल्या गोष्टींसाठी आजचा दिवस वाया घालवतो. मानसशास्त्र सांगते की माइंडफुलनेस म्हणजेच क्षणाची पूर्ण जाणीव ठेवणे ही तणाव कमी करण्यासाठी आणि मानसिक स्थैर्य वाढवण्यासाठी प्रभावी पद्धत आहे. वर्तमान क्षणात राहिल्यास आपल्याला छोट्या गोष्टीतही आनंद सापडतो. आपले निर्णय स्पष्ट आणि जागरूक पद्धतीने होतात. ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करणे आणि सतत आपल्या विचारांची जाणीव ठेवणे या तंत्राचा वापर करून हे शक्य होते. आता या क्षणाचे महत्त्व ओळखून जगायला शिकल्यास मन शांत, एकाग्र व समाधानी राहते. म्हणूनच भूतकाळ विसरा, भविष्याची चिंता करू नका आणि प्रत्येक क्षण साक्षीभावाने जगा. धन्यवाद.